श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या 750व्या जन्ममहोत्सवानिमित्त व आदिशक्ती मुक्ताईच्या 745व्या जन्ममहोत्सवानिमित्त श्री शिवचरण उज्जैनकर फाउंडेशन जळगाव, श्री ज्ञानेश्वर शिक्षण संस्था आळंदी व श्री ज्ञानेश्वर चरित्र समिती आळंदी यांच्या संयुक्त विद्यमानाने 4 जानेवारी 2025 रोजी राज्यस्तरीय बाल, किशोर व युवा मराठी साहित्य संमेलन आळंदी येथील मोरया मंगल कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. या संमेलनाचं उद्घाटन जे आहे ते उद्घाटन आदिशक्ती मुक्ताईकडून संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींना या 750व्या जन्म महोत्सवानिमित्त 750 फुटाची राखी व 75 किलो वजनाची अशी जगातील सगळ्यात मोठी राखी बांधून या संमेलनाचं उद्घाटन करण्यात येणार आहे. या संमेलनासाठी महाराष्ट्र राज्यातील विविध मान्यवर या संमेलनासाठी उपस्थित राहणार आहेत. या संमेलनाचे उद्घाटन माननीय श्री सुधीरजी गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या संमेलनाच्या अध्यक्षा या माननीय प्राध्यापिका सुमतीताई पवार या नाशिकच्या या संमेलनाच्या स्वागताध्यक्ष असतील. या संमेलनासाठी महाराष्ट्रातील विविध विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या साहित्य संमेलनामध्ये दोन परिसंवादांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पहिला जो परिसंवाद आहे तो ओळख श्री ज्ञानेश्वरीची हा परिसंवाद असेल आणि या परिसंवादाचे अध्यक्ष मान्य श्री प्रकाश काळे, अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर चरित्र समिती आळंदी यांच्या अध्यक्षतेखाली हा पहिला परिसंवाद आयोजित केलेला आहे. दुसरा जो परिसंवाद आहे हा ताटी उघडा ज्ञानेश्वरी हा मुक्ताईच्या साहित्यावरती आधारित असा परिसंवाद आहे. तिसरा, यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर या साहित्य संमेलनामध्ये कवी संमेलनाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये सर्व संत मंडळींच्या साहित्यावरती आधारित कवितांचं सादरीकरण या कवी संमेलनामध्ये करण्यात येणार आहे. अशा पद्धतीचं बाल, किशोर आणि युवा यांच्यासाठी संतांचं महत्व आणि संत साहित्याचं रुजवणूक करण्यासाठी असे हे आगळे वेगळे आणि ऐतिहासिक साहित्य संमेलन आळंदी या पुण्यनगरीमध्ये मोरया मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. मी डॉक्टर सुरेंद्र हेरकळ, प्राचार्य, MIT Sant Dnyaneshwar B.Ed college आणि या संमेलनाचा स्वागताध्यक्ष म्हणून आपला सर्वांना आवाहन करतो की या आध्यात्मिक साहित्य संमेलनाचा लाभ आपण दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी शनिवारी, येत्या शनिवारी या मोरया मंगल कार्यालय आळंदी या ठिकाणी येऊन सर्वांनी घ्यावा. सर्वांना रामकृष्ण हरी.